हां, दोनशे रुपये?
अगं सोड काय.
अहो चला की बरं, आज का करायला?
अगं बाहेर बघ की जरा किती पाऊस चालू आहे ते. कुठे नेतेस पावसामध्ये मला?
अहो अहो, पावसात तर जायचं असतं की, मोठं जाऊ जाऊन पण आलात. <laughs> चला की.
हम्म. येतो हा, पण एक रुपया सुद्धा खर्च करणार नाही काय?
अहो नका करू, माझ्याकडे आहेत की दोनशे रुपये.
जा, तयार होय जा.
बाई ग, आता मेकअप करून पटकन तयार होते मी. फेसेस कॅनडाचे तीन माझे आवडते मेकअप प्रोडक्ट्स. पहिल्यांदा फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम लावून घेते. यामध्ये आहे शिया बटर आणि हायलोरॉनिक ॲसिड. त्यानंतर लावते फेसेस कॅनडाचं three in one foundation. Foundation, moisturiser आणि सनस्क्रीन तिन्ही एकाच बॉटलमध्ये, ज्यामुळे माझा डलनेस हाईड होईल. आणि आता कलरसाठी हे Faces Canada Wow Comfy Matte lipstick. चला तर आता बाहेर जाण्यासाठी रेडी झाले मी. हे बघा गाईज, एवढं पाण्यात भिजले तरी मेकअप जशाच तसा, एकदम वॉटरप्रूफ. त्यामुळे आता पाण्यामध्ये सुद्धा नो टेन्शन. तुम्हालाही ऑर्डर करायचं असेल तर क्यू आर कोड स्कॅन करा. सगळी प्रोडक्ट एकदम बजेटमध्ये आहेत.